कुंभ राशी सर्व गोष्टी सहन केल्या, पण आता ब्रह्मांड तुम्हाला एक मोठं वरदान देणार आहे. कुंभ राशी, तुम्ही सर्व गोष्टी सहन केल्या, पण आता ब्रह्मांड तुम्हाला एक मोठं वरदान देणार आहे. संयमाची आता सोने झाले, भाग्याचं धन मिळालं आहे. एक काळ असा होता जिथे कुंभ राशींच्या जातकांनी न बोलता अश्रू गिळले, दुःख पचवले आणि अंतःकरणातील आवाज दाबून ठेवला. घरातील जबाबदाऱ्या, बाहेरचे संघर्ष आणि आत्म्यावरील प्रश्नांचे ओझं सांभाळताना तुम्ही अनेक वेळा स्वतःलाच हरवून गेलात. पण ब्रह्मांड नेहमी शांततेने पाहत असतो आणि आता आज त्या सहनशीलतेचं बीज आता वरदानाच्या वृक्षात फुलणार आहे. संयमाचं सिंहासन. किती वेळा तुम्ही गप्प राहिला, जेव्हा बोलायला हवं होतं तेव्हा. कुंभ राशींच्या जातकांनो, हा मूळ संयमी आणि जबाबदारी, पण हे संयमाचे ओझं एकदा त्याला इतका झाकून टाकतं की त्याच्या मनात भावनाही त्याच्या स्वतःपासून लपतात. घरातल्या तणावापासून नात्यांमधल्या अपमानापर्यंत, कार्यालयातील दुर्लक्ष ते आरोग्य वेदनापर्यंत तुम्ही प्रत्येक गोष्ट मनात साठवून ठेवलीत. कुंभ राशींचे मन म्हणजे शांत समुद्र, पण त्याखाली सतत भूकंप होत असतो. पण आता ब्रह्मांड तुमच्या मनातील तीव्रतेला ओळखू लागला आहे. ब्रह्मदेवाच्या गोपनीय प्लॅन सुरू झाला आहे. कर्म प्रारब्धाचा संगम शुक्र शनी योग आपल्या प्रमाणातील सध्या चालू आहे. काही अत्यंत दाट योग विशेषण शुक्र आणि शनी यांचा विशेष दृष्ट योग दर्शवत आहे की ब्रह्मदेव तुमचं प्रारब्ध आता पूर्ण लेखन करत आहेत. शनी हा तुम्हाला कठीण प्रसंगातून घेऊन गेला आहे, पण तो गुरुच गुरुचं रूपही धारण करतो. तेव्हा तुम्ही इतकी वर्ष असे नैतिकता आणि मी आणि निस्वार्थपणे चालत आला होता, तेव्हा ब्रह्मांडाने ते नोंदवून ठेवलं आहे. आता त्याचं फळ वरदानाच्या रूपात तुमच्यावर वर्षाव करणार आहे. पाताळ यांचा होणारे वरदान बद्दल मानसिक स्थैर्य, अंतर्मनात शांततेचा प्रकाश. तुमच्या मनात किती घडामोडी घडत होत्या, पण बोलायचं कोणी बोलायला कोणीच नव्हतं. आता ब्रह्मांड तुमच्या अंतर्मनात आत्मदृष्टी देणार आहे. ध्यान, प्रश्न, अचानक आलेले शांतीचे जाणवणे हे तुमच्या शुद्ध करण्याची प्रतिक्रिया असेल. आर्थिक वरदान, जुने प्रयत्न आता त्याचे सोने होणार. तुम्ही पूर्वी केलेल्या कामाचा मोबदला तुम्हाला कधीच मिळाला नव्हता, पण आता अचानक मिळालेला मोबदला, जमीन संपत्तीचा निकाल, जुनी गुंतवणुकीचा परतावा किंवा हरवलेली संधी पुन्हा नव्या रूपात येईल. प्रेमाच्या विश्वात पुनर्जन्म. जे नातं संपलं होतं किंवा जे व्यक्तिमत्व तुमचं प्रेम होतं पण मिळालं नव्हतं, त्या प्रेमात किंवा त्या नव्या आत्म्याच्या स्वरूपात ब्रह्मांड तुमच्या हृदयात एक नवा श्वास देणार आहे. विशेष म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जून आणि जुलैमध्ये हा प्रेमाचा चमत्कार शक्य होईल. सामाजिक सामान्य आणि प्रतिष्ठा. कितीही वेळा तुमचा सल्ला दुर्लभ दुर्लक्षित झाला, आता तुमचं नाव, तुमचा निर्णय आणि तुमचंच कार्य लोकांची आदर्श ठरणार आहे. शनी गुरु पंचमदृष्ट योग सन्मानाच्या शिखरावर नेतो. घरगुती प्रश्न सुटतील. कुटुंबाचे व घरामध्ये वाद चालू होते तेव्हा ते कोणीतरी मोठ्यांच्या हस्तक्षेपाने किंवा ईश्वरी घटनेमुळे शांत होतील. आरोग्याच्या पुनर्जन्म, जुन्या दुखण्यावर नवीन उपचार किंवा अचानक आरोग्य सुधारण्याची चिन्ह आहेत. तुमच्या शरीराचा ब्रह्मांडाशी सुसंगत होणार आहे. तुम्हाला योग्य मदत करतील. प्रवास, जिथे तुम्ही जाल तिथे तुमचं नशीब जाईल. कुंभ राशींचा प्रवास फक्त भौगोलिक परिवर्तन नसतं, तर एक नवकार घडवणारा मोकळा मार्ग असतो. तुमचं नाव, घर, नवीन नोकरीचे ठिकाण किंवा एखाद्या आध्यात्मिक प्रवास हे पूर्व पुनर्जन्माचे, पूर्वजीवनाचे टर्निंग पॉईंट ठरू शकतात. शत्रूचा पराभव, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तुमच्या विरोधात कारस्थाने करणारे, तुमचे नुकसान करणारे हे सर्व आता तुमच्या कर्माच्या लाटेतून वाहून जाणार आहेत. आत्मिक उन्नती, अदृश्य शक्तींचा संपर्क, तुमच्या आध्यात्मिक जीवन अचानक गैरगैर होईल. स्वप्न, आवाज, दृश्य, ध्यान, दृष्टी यातून तुम्हाला एखादी दिव्य सूचना मिळेल. तुमच्या अंतर्मन तुमच्याशी संवाद साधण्याला तयार आहे, फक्त त्याला वेळ द्या. ब्रह्मांडाचे गुप्तवर्धन, जीवन जीव जीवनात बदलणारा युवा कुंडलीत सध्या चालू असलेला पुरुष आणि मुलीचा विशेष कालखंड कुंभ राशींच्या जातकांसाठी पुनर्जन्माचा प्रारंभ ठरू शकतो. ही फक्त संधी नाही, हे ब्रह्मांडाचे हस्ताक्षर आहे. तुमचं प्रारब्ध नव्याने लिहिले जाते.
आता त्यासाठी उपाय आहेत. या ऊर्जेचा लाभ घेण्यासाठी काय करावे तर शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दररोज पाच मिनिटे मनात ध्यान करा. मन तुमच्याशी बोलू लागेल. गुरुवारच्या दिवशी एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तक दान करा. ज्ञानाची व पुण्याची तुम्हाला मार्गदर्शन करेल. एका रात्रीत जसं जीवन बदललं तसं काही तुमच्यासोबत घडेल. त्यासाठी माफी करा व मुक्त करा. काही संदेश आहेत. मुख्य, तुम्ही मूर्खपणे जग जिंकलात. आता ब्रह्मांड जाहीर करतोय, हे पुत्र पत्रिका, आता तुझी परीक्षा संपली. आता तू फलक भोगासाठी तयार आहेस. आता तुला थांबायचं नाही, आता उचलायचं आहे सिंहासन. कुंभराशी आणि तुम्ही ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी आहात. जेवढे तुम्ही सहन केले तेवढेच आता तुम्हाला दिलं जाणार आहे. पण गुणाकारांना तयार व्हा. एक न वापर व सुरू होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.